नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सर्वजण कसे आहात? आशा करते सगळे मस्त मजेत असतान आणि मी सुद्धा मस्त आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. सगळ्यात अगोदर तुम्हाला गुड मॉर्निंग. चाय नाश्ता झाला का कमेंट करून सांगा, कारण माझा चाय पाणी दोन वेळेस झालेला आहे. सकाळी दादू आणि प्रज्ञा शाळेत जातात तर मी तेव्हा चाय बनवते, तेव्हा एकदा पिते आणि दादूचे पप्पा कामाला गेले तेव्हा पण चाय बनवते, तेव्हा पण मी पिते. तर माझा दोन टाईम चहा झालेला आहे. स्वयंपाक बाकी आहे, स्वयंपाक करायचा आहे. त्या अगोदर म्हणलं कपडे भांडे करून घेते, कारण कपडे भांडे भरपूर पडलेत. भांडे तर भरपूर राडा पडला आहे. रात्री पण मी भांडे नव्हते घासले, कारण आमच्याकडं पाणी आलं नाही ना दोन दिवस. त्यासाठी म्हणलं थो सगळं एकदाच भांडे घासून घेते, थोड्या थोड्या पाण्यामध्ये ॲडजस्टमेंट करते. आज बघितलं तर पाणी आलं आणि आलं तर आलं, जास्त वेळ आलं नाही, थोड्या वेळच पाणी आलं, अर्धा तासच पाणी आलं. तर अर्धे अर्धे ड्रम भरलेत आपले, एक भरलेला होता अगोदर पण ते पण खाली झाला आणि आज अर्धाच ड्रम भरला. तर चला तुम्हाला दाखवते माझं काम किती पडलं आहे, किती राडा पडला आहे, मला सगळं आवरायचं आहे. आणि आज लेकरांची शाळा लवकर सुटणार आहे, त्यामुळं अकरा वाजताच शाळेतून आता काय माहिती अकराला सुटते का बाराला सुटते, कारण गेल्या शनिवारी बारा वाजेपर्यंत शाळा होती. तर चला मी दाखवते तुम्हाला माझं काम किती पडलं आहे. नक्की आपल्या व्हिडिओला शेअर, लाईक, नवीन असताना तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला मी दाखवते बाहेर काम किती पडलंय. चला बघू काम किती पडलंय आपल्याला. तर बघा, बघू शकता तुम्ही, ते बघा तिकडं कप बकेट पडली, सॉरी बकेट आहे, बकेटीमध्ये कपडे भरपूर आहेत. भांडे तर बघा भांडे किती पडलेत, भांड्याचं तर काही विचारूच नका. भांडे लय पाडतात लेकरं, आले की ग्लास काढतात, पाणी पितेत, चार चार ग्लास एक एका टायमाला काढतात ते. तर चला आपला आजचा तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि असाच आपल्या चॅनलवर तुम्ही जर कोणी आता सध्या नवीन बघत असताल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, नवीन असताना तर पटापट लाईक डन करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.